माध्यमातून महाराष्ट्रात देखील विद्यार्थ्यांसाठी आणि त्याच माध्यमातून बाल प्रकल्प विभागाअंतर्गत विविध अंगणवाड्यांचा उपयोग केला जाते. विविध अंगणवाड्या काम करत असतात. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलेले आहोत गोंदिया जिल्ह्यातील आमगाव इथे. आमगाव इथे अंगणवाड्या आहेत आणि थेट आपण आज अंगणवाड्या नेमक्या कशा पद्धतीच्या राहतात आणि अंगणवाड्यांसाठी काय प्रामुख्याने राहायला पाहिजे, त्यांना सोयीसुविधा मिळायला पाहिजे आणि लहान मुलांचं भविष्य कशा प्रकारे घडवायला पाहिजे थेट आपण पाहणार आहोत. त्याच माध्यमातून त्यांना काय सोयीसुविधा आहेत आणि काही सोयीसुविधा कमी आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर निश्चितच बघू शकता, आज आपण आमगाव तहसीलमध्ये आलेले आहोत. आमगाव तहसीलमध्ये एका ठिकाणी चार अंगणवाड्यांचा उपयोग केला जाते आणि छोटे लहान मुलं असतात ते अंगणवाड्याला नेहमी येत असतात. आपण निश्चितच हा परिसर बघू शकता अंगणवाड्यांचा. तर लहान मुलांसाठी शौचालय आहे. शौचालयाची काय गंभीर परिस्थिती आहे आणि शौचालय कशा पद्धतीचं आहे ते सुद्धा आपण थेट बघू शकता. आज इथं कुठंतरी मुलांसाठी सोयी सुविधा नसून गंदगिरी आहे आणि खूप त्यांना अडचणीचं दिसायला मिळत आहे. माध्यमातून आपण बघू शकता स्क्रीनच्या कशा प्रकारे शौचालय आहे आणि लहान मुलं शौचालयाला जातात तेव्हाच थेट बघू शकता की अंगणवाड्यांची हालत कशा प्रकारे थेट आपल्याला पाहायला दिसायला मिळत आहे. त्यानंतर इथला परिसर आपण बघू शकता आणि अजून काही इथं परिसर आहे, आपण दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत की आमगावमध्ये जे अंगणवाड्या आहेत आजच्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे अंगणवाड्या आहेत आपण थेट पाहू शकता. हा दुसरा एक शौचालय आहे. शौचालय आहे, आपण आतमध्ये पाहू शकता कशा प्रकारे शौचालय आहे, अजीर्णच्या अवस्थेमध्ये दिसायला मिळत आहे. मुलं इथं कुठेतरी शौचालयाला येत असं असं आपल्याला वाटतं आहे. शौचालयाचा हा भाग आहे आणि इथं पाहू शकता कशा प्रकारे शौचालय आहे. आज पावसाळ्याचे कुठेतरी दिवस आहेत. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे लहान छोटं मुलंसुद्धा असतात आणि त्यांना साप, विंचू म्हणा किंवा इतर आहेत त्यांची तरी कुठेतरी लहान मुलांना भीती. इथं पाणी पुरवले जाते आणि स्वयंपाकासाठी पाण्याची सुद्धा उपयोग केला जाते. तो स्वयंपाकासाठी पाणी कशा प्रकारे आहे आणि काय आहे ते सुद्धा आपण दृश्य पाहू शकता. जवळच एक अंगणवाडीच्या जवळच एक विहीर आहे आणि विहिरीच्या लगेच पाहू शकता कितीतरी घाण आहे, कचरा आहे आणि विहीर पण अशी आहे, अशी पाहायला दिसत आहे की आज कुठेतरी ह्या विहिरीचा पाणी मुलं प्यायसाठी उपयोग करतात, स्वयंपाकाकरिता उपयोग करतात आणि बघू शकता खूप कचरा वगैरे दिसून राहिला, झाडे वगैरे दिसून राहिला. हाच पाणी विद्यार्थीसुद्धा उपयोग करतात का हा मात्र प्रश्न निर्माण होत आहे. आणि इथं काही शिक्षकसुद्धा आहेत, त्यांच्याशीसुद्धा आम्ही थेट बातचीत करणार आहोत. साप विंचूच्या नंतर त्यांना कुठेतरी भीती असते, लहान मुलं, छोटं मुलं असतात, ते कुणाला सांगू शकत नाही कशा प्रकारे आहे. इथला परिसर आपण पाहू शकता आणि अंगणवाडीसुद्धा पाहू शकता कशा प्रकारे अंगणवाडी आहे. आज कुठेतरी अशा अवस्थेमध्ये दिसायला मिळत आहे. या बाबतीमध्ये शिक्षक इथले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत.
मी जनाबाई चुटे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी क्रमांक 2.
काय काय सांगाल मॅडम, आपल्या परिसरामध्ये काय असं?
माझ्या परिसराबद्दल एवढंच सांगायचं आहे की मी नगर परिषदवाल्यांना वारंवार वारंवार म्हणते की थोडं विहिरीकडनं साफसफाई करून द्या बा. आपलं बाथरूम आहे त्याला थोडं, संडास बाथरूम आहे त्याला थोडंसं दार लावून द्या. काही ते लोक लक्ष नाही देत. मी सगळ्याशी बोलते, 2 दिवस 4 दिवसांनी बोलते, पण हो म्हणतात ना आणि टाळून देतात. आणि काही लोक तर म्हणतात की नाही, तुम्ही आपल्या का म्हणतात नाही, आपल्या बाल विकास प्रकल्पाला सांगा म्हणतात, असे म्हणतात मला.
आपण बाल प्रकल्प अधिकारी गोंदियाला काही असं बोलले होते काय?
नाही सर, नाही, त्यांचा आमचा सामना झाला नाही.
कागदपत्र?
नाही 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 सर.
मग आता इथं काही घटना झालीस किंवा असा परिसर आहे, या बाबतीत आपलं काय विचार आहे?
माझे विचार म्हणजे तेच आहे की आम्ही काही झालं, थोडी साफसफाई नसली, गंदगी असली, सारे लोक इथं दारू पितात येऊन, गेट खुल्ला असला तर ताला फोडून टाकला आणि ते दारूच्या बाटल्या पडल्या आहेत तिथं, सारे घाण करून ठेवून दिला आहे तिथं, जेवण वगैरे करतात आणि त्यांना सांगावं तर ते लोक लक्ष देत नाही. कॅमेरा वगैरे लावला होती नगर परिषदवाल्यांनी, पण मुलांनी ते कॅमेरा फोडून टाकलं. नगर परिषदवाल्यांनी लावलं होते कॅमेरे, पण त्या लोकांनी फोडून टाकलं, मुलांनी, बदमाश पोरांनी.
इथे जे विहीर पाहायला दिसायला मिळत आहे, त्या विहिरीच्या स्वयंपाकासाठी आपण पाणी उपयोग वगैरे करत असता?
हो हो सर.
काय सांगाल, तिथं औषधी वगैरे म्हणा, तिथं झाडं वगैरे दिसून राहिले आहेत.
हो, ब्लिचिंग वगैरे ब्लिचिंग वगैरे आम्हाला देतात, आम्ही टाकत असतो 4 दिवसा 8 दिवसानं.
ते तुम्ही घालत असता का?
हो, आम्ही घालत असतो.
औषधी तुम्ही घालता?
हो हो, ब्लिचिंग आम्ही घालतो विहिरीमध्ये.
आणि तिथं ते झाडं वगैरे आहेत, गंदगिरी दिसून राहिलेली आहेत आणि तो मुलं पाणी पित असतात, काय सांगाल?
त्याबद्दल घाण होतातच सर, पण आत्ता मी न म्हटलं होतं तर 15 ऑगस्टच्या एक दिवसाच्या आधी 14 तारखेला त्या लोकांनी झाडं वगैरे कापून दिला, इथं साफसफाई वगैरे सगळे केला होती.
बघू शकता कशा प्रकारे अंगणवाडी आहे आणि अंगणवाडीचे मॅडमसुद्धा होते, ते सुद्धा आपल्याशी बातचीत केलं आहे. त्यानंतर हा अंगणवाडीचं किचन आहे, किचनसुद्धा आपण बघू शकता कशा प्रकारे किचन आहे आणि किचन छोटंसं किचन आहे, किचनमध्ये स्वयंपाक केले जाते. येथील कर्मचारी मॅडम यांनी सुद्धा सांगितलं आहे की ब्लिचिंग पावडरसुद्धा स्वतःच्या हातानं आम्ही विहिरीत घालतो, असंही सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. यावर नगर परिषदले कर्मचारी काय करतात हाही एक मात्र प्रश्न निर्माण होत आहे. बघू शकता आमगाव नगर परिषदेच्या बाजूला थेट इथं अंगणवाड्या आहेत आणि एका ठिकाणी 4 अंगणवाड्याचा समावेश आहे. आपण हा बाहेरील परिसर आहे ते सुद्धा बघू शकता कशा प्रकारे परिसर आहे. आपल्याला पाहायला मिळत आहे कशा प्रकारे परिसर आहे आणि आज कुठेतरी पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे मुलांनासुद्धा खूप अडचणीचा सामना करावा लागतो. त्यानंतर क्रमांक 4ची ही अंगणवाडी आहे. इथे आपण मॅडम आहे, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. आणि अंगणवाडी असल्यामुळे इथं मुलंही सुद्धा येत असतात रोज. आणि आज कुठेतरी पाहू शकता अंगणवाडीची दशा कशा प्रकारे दिसत आहे आणि शासनाच्या कितीतरी योजना असतात, कितीतरी फंड असते, ते एकात्मक बाल प्रकल्प सेवा योजना या माध्यमातून गोंदिया जिल्हा परिषद इथून वाटप केल्या जाते आणि विविध अंगणवाड्याला पुरवल्या जाते आणि अंगणवाडी पुरवल्याच्या नंतर मुलांच्या भविष्य घडवावा हाच तो एक उद्देश असते. इथं मॅडम आहे, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार. काय मॅडम, काय नाव आहे आपलं?
माझं नाव लता यशवंतराव एनगंटवार. मी क्रमांक 4 अंगणवाडी.
वाडीला येता, कशा प्रकारच्या सोयी सुविधा आहेत, काय सांगाल आपल्याला?
इथं सुविधा म्हणजे अंगणवाडी पण जीर्ण झाली आहे, सगळं तोडफोड झालं आहे, खिडक्या दरवाजे, पुन्हा काही साफसफाई नाही, स्वच्छता नाही. आम्ही कितीदा तरी सांगितलं सर, तरी पण काही लक्ष देत नाही आहे प्रशासन.
प्रशासन लक्ष देत नाही. आतापर्यंत आपण पाठपुरावा कुणाकुणाला केला?
हो, अजून का म्हणजे मुलांना, छोटे छोटे मुलं राहतात, त्यांना म्हणजे काही होऊ दिलं नाही पाहिजे, स्वच्छता पाहिजे, चांगलं नीटनेटके पाहिजे. असे आमच्या अंगणवाड्या म्हणजे काही बरोबर नाही आहे, म्हणजे चांगलं पाहिजे लहान मुलांकरता, असे आमची अपेक्षा.
काय शासनाकडनं काय मागणी असणार आपली?
शासनाकडं म्हणजे इमारत आहे चांगलं मुलांचं राहण्याचं ठिकाण, म्हणजे इमारत अंगणवाडी स्वच्छ स्वच्छ सुविधा वगैरे सगळं, यांना शौचालय वगैरे नाही आहे मेन म्हणजे.
मग मुलांना शौचालय नाही आहे, कुठं जात असतात मुलं शौचालयाला?
मग आम्ही त्यांना बसवतो बाहेर, म्हणजे साईडला, म्हणजे शौचालय नाही आहे, मग कसं करणार आहे, करावंच लागते, लहान लहान मुलं आहेत. मग पालक पण म्हणतात त्यांना सुविधा वगैरे नाही आहे, मग कसं करायचं मुलांना?
मग इथं चार अंगणवाड्या आहेत, कर्मचारी कुठे जात असतात?
हां, इथचे कर्मचारी मग तेच मग आता नसल्यामुळे काय करणार आहेत मग? विहिरीचं वगैरे सुविधा पण, तरी पण नळ वगैरे असं पाहिजे आपल्या छोट्या मुलांना, पाण्याची सोय वगैरे आणि शौचालय वगैरे सगळं तर पाहिजे. इथं काही लक्ष वगैरे देत नाही, कितीदा तरी आम्हाला सांगून झालं आम्ही त्यांना.
कुणा कुणाला आतापर्यंत तुम्ही सांगितलं होतं?
आपल्या ICD वगैरे जसं सुपरवायझर लोक वगैरे त्यांना आम्ही सांगितलं.
सुपरवायझर कोण कोण आहेत इथं आता?
आता इथं सुपरवायझर म्हणजे आमच्या गोंदियालाच आहेत.
काय नाव आहे, कोण आहेत?
इनवते मॅडम, इनवते.
त्यांना आपण सांगितलं होतं काय?
हा, आम्ही सांगितलं ना, पाहिलं पण, व्हिजिट पण दिलं त्या मॅडमनी आमच्या अंगणवाडीला, एकदा व्हिजिट दिली त्यांनी.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे इथल्या अंगणवाड्या आहेत आणि मुलांना कुठंतरी सोयी सुविधा कमी असल्यामुळे इथले मॅडम वर्गसुद्धा आहेत, ते सुद्धा आपली मागणी ठेवतात की आम्हाला काहीतरी अपुरा पडत आहे आणि अपूर्ण पडत असल्यामुळे आणि बिल्डिंग थोडंसं खराब असल्यामुळे आम्हाला बिल्डिंगीची अवस्था पूर्णपणे करून द्यायला पाहिजे. आणि काही लोकांना आम्ही पाठपुरावा केला, सांगितला, तरीसुद्धा ते त्यांच्याकडे लक्ष देत नाही असं त्यांचं मत आहे. ही होती नंबर 4ची अंगणवाडी. त्यानंतर अजून इथं अंगणवाडी आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. हा चार अंगणवाड्या आहेत आणि चार अंगणवाड्यांचा हा परिसर आहे. इथं मुलं किती असणार? विद्यार्थी जेव्हा अंगणवाडीला येतात त्यांना खेळाची सुद्धा इथं सोय नाही आहे. आणि त्याच माध्यमातून पाहू शकता शौचालय आहे. आज कुठेतरी कुत्रे निवास करतात, हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर लक्ष नगर परिषदचे नसल्यामुळे हा कुठेतरी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर हा अंगणवाडीचा परिसर आहे. अंगणवाडी मदतनीस असतात, अंगणवाडी सेविका असतात आणि ते नेहमी योजनाचे काम करत असतात छोट्या मुलांना. त्यानंतर हा परिसर पाहू शकता की आज परिसर कुठेतरी कचऱ्याने व्यापलेला दिसून राहिलेला आहे. तर याचा परिणाम मुलांना का पडणार हाही मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ते एक अंगणवाडी आहे, त्यांच्याशी इथं काही लोक आहेत, त्यांच्याशी सुद्धा आम्ही बातचीत करणार आहोत. इथं बघू शकता का लहान छोट्या मुलासाठी पोषण आहारसुद्धा वाटप केलेले जातो. काही इथं पालक आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण थेट बातचीत करणार आहोत. काय नाव आहे, कुठं राहता?
अमोल हेमराज इटरे, रणचौक, वार्ड नंबर 3, कालिंदर.
आपण इथं अंगणवाडीला आला आहे, कशासाठी आला आहे?
हो. हे राशन पोषण आहार.
पोषण आहारासाठी. दर महिन्याला मिळते?
हा, मिळते तर.
काय काय मिळते आणि कशा प्रकारे हा अन्न असते?
खिचडीचा मिळते पोषण आहार. खाण्यासाठी नाही आहे, म्हणजे प्रॉब्लेम आहे त्याच्यात.
कशाचा प्रॉब्लेम आहे, काय सांगाल?
म्हणजे लहान मुलं खायला नाही पाहत.
मग हा तुम्ही आत नेता, मग याचं काय करणार आपण?
हो. आता खिचडी करून थोडा देतो.
तुम्हाला काय वाटतं, हा पोषण आहार मुलांसाठी बरोबर आहे?
नाही, योग्य वाटत नाही, थोडा चेंज झाला पाहिजे म्हणतो.
कशा प्रकारच्या आपल्याला पोषण आहार पाहिजेत?
म्हणजे चणे वगैरे नाही का, डाळ, पोषण आहार वगैरे असं व्यवस्थित पाहिजे मुलांना पोषक.
त्याच माध्यमातून इथले मॅडमसुद्धा त्यांच्याशी आपलं
माझा केसर पटले सर.
कितव्या नंबरची हे अंगणवाडी आहे?
3, आमगाव क्रमांक 3.
किती मुलं इथं दररोज येत असतात?
माझ्याकडे 15-16 मुलं येतात सर अंगणवाडी दररोज.
काय सांगाल, सेवा आपल्याला सगळं सेवा सुविधा दिसत आहे, म्हणजे पूर्णपणे मिळत आहे इथं?
हो, मिळत आहेत.
इथं तर बाहेर तर अंगणवाडीला बाथरूम नाही आहे, शौचालय नाही आहे, पिण्याच्या पाणी
नाही आहे सर, पिण्याचं पाणी पण योग्य नाही पिण्यालायक मुलांसाठी आणि संडास बाथरूमची काही सुविधा नाही आणि माझी अंगणवाडी पण पूर्ण जीर्ण आहे सर. लाईटची सुविधा बरोबर, मीटर वगैरे काहीच नाही आहे, तुटलेलं आहे मीटर.
काय आपण शासन प्रशासनाकडून काय मागणी करणार?
आम्हाला किचन रूम पाहिजे सर, असं स्वच्छता पाहिजे आमच्या अंगणवाडीच्या आजूबाजूला मुलांकरिता नाही का. का बोलू सर?
त्यानंतर आपण वरिष्ठ जे इथले कर्मचारी असतात त्यांना यांचा पाठपुरावा केला होता का तुम्ही?
हो सर, केला होते.
कोणाकोणाला?
मॅडम येतात सर. आपल्या ठलाल ह्या इनवाते मॅडम.
कोण मॅडम? काय आपण काय मागणी ठेवली होती?
पावसाळ्यामध्ये पाणी येते सर, तर आपल्याला जीर्ण अंगणवाडी आहे तर नाही का अंगणवाडीची सुधारणा करण्यात यावी. पिण्याचे पाणी म्हणजे स्वच्छ चांगल्या प्रमाणे नाही का त्याची देखरेख असावी आणि संडास बाथरूमची सुविधा पाहिजे, किचन रूमची सुविधा पाहिजे.
आपल्याला किचन रूम, संडास बाथरूमची सुविधा नाही आहे काय?
नाही सर.
मग मुलं शौचालयासाठी कुठे जातात?
बाहेरच बसतात सर इकडे.
आणि कचरा वगैरे आहे पावसाळ्याच्या दिवसात, कसं पाहता?
पाहतो सर.
मग त्यांना जर काही प्रॉब्लेम झालीच, मग याचा जबाबदार कोण असणार?
आम्हीच असणार सर. पाहतो त्यांना, आम्ही जास्त बाहेर नाही निघू देत सर.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे अंगणवाडी आहे आणि कुठेतरी अंगणवाडीची अवस्था काय आहे हे बघू शकता. आपण पाहू शकता फोटोच्या माध्यमातून कशा प्रकारे अंगणवाडी आहे आणि इथले अंगणवाडी सेविका यांनी थेट सुद्धा सांगितले आहे, शौचालय आम्हाला सुविधा नाही मिळत आहे आणि अन्य सुविधाची यांनी मागणी ठेवलेली आहे आणि शासन प्रशासन याकडे लक्ष देणार काय हाही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जबाबदार कोण असणार हा प्रश्न निर्माण होत आहे. आपण निश्चितच बघू शकता कशा प्रकारे अंगणवाडी आहे आणि अंगणवाडी जर खाली कोसळली आणि मुलांना जर यांची हानी झाली. आमगाव तहसील असूनसुद्धाही अंगणवाड्यांकडे दुर्लक्ष आहे. अधिकारी, शासनाचे अधिकारी काय करतात हाही मात्र प्रश्न निर्माण होत आहे. कशा प्रकारे अंगणवाडी चालवत असणार दृश्य आपण बघू शकता. अंगणवाडी अजीर्णाच्या याच्यामध्ये दिसत आहे आणि जर मुलांना याचा फटका पडल्यास जबाबदार कोण होणार, मुलांच्या भविष्याचं काय होणार हा प्रश्न निर्माण होत आहे. कितीतरी ठिकाणी आपण बघू शकता, जर मोठे मोठे कार्यालय असतात तिथं ACची सुविधा असते, कूलरची सुविधा असते, सगळ्या सुविधा असतात, पण लहान मुलांच्या भविष्याचं काय हा मात्र प्रश्न निर्माण होत आहे. माध्यमातून परिसर आपण बघत आहात, तर त्याच माध्यमातून अजून एक अंगणवाडी आहे, इथं सेविका आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. काय नाव आहे मॅडम, कुठं राहता?
माझं कुमारी कमल सुखलाल सिंह बघेल, आमगाव क्रमांक अंगणवाडी, नाही, कार्यरत आमगाव अंगणवाडी क्रमांक 1, वार्ड नंबर 2.
काय सांगाल, आपल्याला काय सोयी सुविधा आहे तिथे अंगणवाडी?
मला माझी अंगणवाडी जीर्ण आहे सर, तर मी या वार्ड नंबर 4च्या अंगणवाडीत बसते. मॅडमनी बसवलं मला.
कोण मॅडमनं बसवलं इथं?
ते आधी होते ना ठलाल मॅडम, त्यांनीच बसवलं.
काय वाटते, मुलांच्या भविष्य आहे आणि भविष्य घडते, अंगणवाडी पाया असते मुलांना भविष्य घडवण्याचा.
आता काय करा सर? हो.
काय वाटते, बरोबर सेवा मिळत आहे?
बरोबर कुठे सेवा होता यात आता इथे बसते सर मी अंगणवाडीत. मुलांना मदतनीस पण रिटायर झाल्या डिसेंबरला.
किती विद्यार्थी इथे येत असतात?
इथे येतात 20 लाभार्थी येतात सर, 20.
सव्वीस आहेत पटावर, पण कधी कोणी येतात, कोणी येत नाही.
काय सांगाल आपण, शासन प्रशासनाकडून काय मागणी करणार?
मला अंगणवाडीची मागणी आहे सर माझी.
आतापर्यंत पाठपुरावा केला होता आपण?
केला कितीदा, येथे नगर परिषदमध्ये म्हटलं, कितीदा म्हटलं, पण ते लक्षच नाही देत सर.
गोंदिया प्रकल्प विभागामध्ये?
नाही, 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 तिथे नवीनच आहे ना हा प्रकल्प गोंदियाला, आता गेलं तर आम्ही लोक दुसऱ्याच्या अंगणवाडीत बसते सर.
आपण दुसऱ्याच्या अंगणवाडी बसता.
हो.
म्हणजे कोणच्या अंगणवाडी, कितव्या नंबरच्या?
ही वार्ड नंबर 4ची आहे.
वार्ड नंबर 4च्या अंगणवाडीमध्ये आपण सुद्धा आपल्या अंगणवाडीचे मुलं बसवतात?
मी बसते इथे बसते इथे, हो.
म्हणजे त्यांच्या अंगणवाडीमध्ये आपण सुद्धा आपल्या मुलांना
हो, इथे दोन अंगणवाड्या बसतात, वार्ड नंबर 4 आणि वार्ड नंबर 1.
म्हणजे बघू शकता, नंबर 4च्या अंगणवाडीमध्ये वार्ड नंबर 1ची अंगणवाडीचे मुलं सुद्धा बसतात. म्हणजे दोन अंगणवाड्यांचं मुलं एका अंगणवाडीमध्ये बसायला लागत आहे. अशी आज कुठेतरी गोंदिया जिल्ह्याची अवस्था झाली आहे. निश्चितच बघू शकता, इथं एका ठिकाणी दिसायला मिळत आहे.
हो.
मग चार अंगणवाड्याचे स्वयंपाक कुठं बनवले जाते?
हे इथे वार्ड नंबर 2च्या अंगणवाडी, ती त्या मॅडमच्या, छोटे मॅडम.
कसं तर कुठेतरी आणि शासनाच्या दुर्लक्ष असल्यामुळे आज आमगाव तालुक्याची परिस्थिती आपण पाहू शकता. मुलं शिकणार का, शासन प्रशासनाचे लक्ष नाही का, हाही सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. छोटं मुलं असतात, त्यांना खूप मोठा परिस्थितीचा सामना करायला लागत आहे. त्यानंतर किती वेळा तरी यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून सुद्धाही यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे, हे सुद्धा त्यांना सांगत आहे. यानंतर बातमी प्रसारित झाल्यानंतर शासन प्रशासन काय लक्ष घालते याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेले आहे. त्याच माध्यमातून आमगाव वासियांचं आणि पालकांचं सुद्धा लक्ष लागले आहे की आमगाव अंगणवाड्या केव्हा दुरुस्ती होणार केणार आणि मुलांचं भविष्य सुधारण्याकरिता शासन प्रशासन योजनाच्या राबविणार का, हा मात्र प्रश्न निर्माण होत आहे. Saroj Kawade, NewsPrabhat media, Gondia.